सावर्डे येथील शिक्षण संस्थेमध्ये, सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये सह्याद्री लिटिल लर्नर स्कूलचे उद्घाटन झालेले आहे 23 जुलै रोजी. त्यावेळी उपस्थित शेखर निकम सर यांच्या संकल्पनेतून साकारलेला हे स्कूलचं प्रयोग आहे. त्यामुळे मुलांच्या शैक्षणिक, शारीरिक व इतर चांगलं त्यांना खेळीमेळीचं वातावरणात शिकायला मिळेल चिमुकल्यांना. साधारण त्या 2 ते 3 वर्षाच्या मुलांसाठी हे आयोजित केलेलं आहे. आणि यावेळी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्टाफ सगळा उपस्थित होता. त्यामुळे मित्रांनो, यावेळेस या बघायला मिळेल की सावर्ड्यामध्ये इंग्रजी माध्यम शाळेमध्ये एक नवीन प्रयोग झालेला आहे आणि त्यामुळे मुलांचा उत्साह वाढेल की पालकांनासुद्धा आपल्या मुलांना चांगलं शिकवायला मिळेल. यावेळेस मुलांना खाऊ व बॉटल देण्यात आल्या. तसंच मुख्याध्यापकांकडून, प्राचार्यांकडून सुद्धा सगळ्यांना उत्साहपूर्वक असं स्वागत करण्यात आलं सगळ्यांचं. आणि पूजा निकम मॅडमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या कार्यक्रमाचं, शाळेचं, लिटिल स्कूलचं. त्यामुळे मित्रांनो की बघायला लागेल की आपल्याला भविष्यकाळात सावर्ड्यामध्ये चांगलं शिक्षण मुलांना मिळेल. अशाच बातम्यांसाठी आपल्याला चौफेर न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जाहिरातीसाठी आपल्याशी संपर्क करू शकता तुम्ही.